नेपाळमध्ये बस नदीत कोसळून jalgaon जिल्ह्यातील सत्तावीस जणांचा मृत्यू झाला. एकेका कुटुंबातील अनेक सदस्य या अपघातात मृत्युमुखी पडले. वरणगावच नव्हे तर दर्यापूर, तळवेल या गावावरही शोककळा पसरली आहे. वरणगावात शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी अनेक घरांमध्ये चुली पेटल्या नाहीत. मृतदेहाची वाट पाहत नागरिक शोकमग्न अवस्थेत होते. मृतांच्या घराजवळ नातलग, मित्रपरिवार, स्नेहींनी दिवसभर गर्दी केली होती. ग्रामस्थांचा प्रचंड आक्रोश दिवसभर सुरू होता. व्हिडिओ कॉल अन किंकाळ्या. अपघाताच्या वेळी बसमधून सुधाकर जावळे यांचा कुटुंबियांशी संवाद सुरू होता. प्रवासाला निघाल्यापासून ते सोळा रोजी दररोज सर्वांच्या संपर्कात होते. अपघात होण्याआधी त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता. कुटुंबियांशी बोलत असताना अपघात घडला आणि बसमधील किंकाळ्या ऐकू आल्या. क्षणात संपर्क तुटला आणि नंतर मोठी दुर्घटना घडल्याचं कळलंय. जावळे यांच्याबरोबर असलेल्या दुसऱ्या गाड्या पुढे निघून गेल्या होत्या. त्यांच्यात पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर होतं. त्या गाड्यांमधील सहकाऱ्यांना अपघाताची माहिती काही वेळानंतर समजली आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त. या अपघातात कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. वरणगावातील जावळे, सरोदे, पाटील, राणे भारंबे अशा पाच कुटुंबातील पंधरा जणांचा मृतात समावेश आहे. जावळे परिवार राजकीयदृष्ट्या प्रभावी आहे. या कुटुंबातील सहा जणांचा अपघातात अंत झाला. सुधाकर जावळे माजी नगरसेवक होते. त्यांच्या पत्नी रोहिणी जावळे यांनी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सभापती, वरणगाव नगर परिषदेत नगरसेविका अशी पदे भूषवली होती. सरोदे भारंबे कुटुंबात संसाराचा गाडा हाकणारे आई वडील काळाने हिरावल्याने लहान मुलं अनाथ झाली आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या A M Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.